तर आता हिनं लय म्हणते ना मी संविधानाला मानते किंवा लय असं हिनं जय भीम जय भीम म्हणायचं नाटक करते ना, तर तिचा आता हा व्हिडिओ ऐका आधी.
ताठे दादा म्हणून आहे बहुतेक त्यांचं नाव, जय भीमवाले दादा आहेत, की तुम्ही लोकांनी जमिनी विकून बाया नाचवल्या, हे खरंच आहे, मान्य करावंच लागेल.
ऐकलेत? तर हिनं काय म्हणती की एका जय भीम दादांची कमेंट का काहीतरी मेसेज आलता आणि त्या मेसेजमध्ये ती दादा म्हणले की मराठ्यांनी बाया नाचवून जमिनी घालवल्या. बर, आणि त्या दादाचं नाव ताटे दादा आहे. ह्याच्या आधी पण हिनं काय आरोप केले की जय भीमवाल्या दादांनी दादांना पाच पाच हजार रुपये मुंबईला आंदोलनाला जायला दिले आणि एवढंच नाही तर मुस्लिम बांधवांना पर डे दहा दहा हजार दिले. त्यावेळेस माझे जय भीम बांधव चिडले, तिला शिवीगाळ केली, तिला म्हणजे कमेंट घाण केल्या, तेव्हा तिनं तो व्हिडिओ लगेच डिलीट मारला. मग ही जर गोष्ट सत्य होती तर व्हिडिओ डिलीट का मारलास? आणि दुसरी गोष्ट, आता काय करा, हिला जर खरंच एवढं माझ्या जय भीम बांधवांवर प्रेम आहे ना, तर हा पुढचा व्हिडिओ ऐका.
आमच्या मराठ ज्या वेळेला गावगाड्याचा विकास झाला, तालुक्याचा विकास झाला, जिल्ह्याचा विकास झाला, त्यावेळेला आमच्या मराठ्यांच्या जमिनी आम्ही म उदार मत्ताने दिल्या आहेत विकास करण्यासाठी.
ऐकलेत? आता मला सांगा, हिनं दोन जातीमध्ये जातीभेद करून वाद लावायचं काम करते का हिनं सत्यता मांडते? ही येते ना तुमच्या लक्षात? हिनं सरळ काय म्हणली महा आत्ताच्या व्हिडिओ पहिल्या व्हिडिओमध्ये काय आहे की बाबा खरंच मान्यच करावं लागल, पण तिथं जय भीम वाल्या दादानं म्हणला असं नाव घ्यायची गरजच नव्हती. डायरेक्ट तिनं असं म्हणत होत म्हणू शकत होती की बाबा मराठा समाजाने बाया नाचवल्या आणि त्याच्या जमिनी गेल्या काही जणांच्या आणि आता कशाला माज करता, एवढं तुमच्या माज करण्यामुळे गेल्या जमिनी, एवढं म्हणू शकत होती. पण तिनं काय म्हटली की एका जय भीमवाल्या दादानं, म्हणजे उद्या मराठा समाज आणि आपला बौद्ध समाज ह्यांच्यामध्ये ह्या ह्यानं वाद लागणार आहेत का नाही की बाबा ही असं बोलली ती तसं बोलली, हे होणारच आहे. आणि हिनं पहिल्या आत्ताच्या व्हिडिओमध्ये काय म्हणते ऐकलंय ना तुम्ही की बाबा मराठा समाजाने जमिनी कशासाठी घालवल्या, तर अन्नदाने अन्नदानाच्या कोट्या रिकाम्या केल्या, चहा पाण्या करण्यासाठी मराठा समाजानं जमिनी घालवल्या. मग हिचं खरंच प्रेम आहे का हो जय भीम बांधवांवर एवढं? कधी ही असं बोलते कधी ती तसं बोलते, म्हणजे हिचं प्रेम कुणावर नाही किंवा ही कुणाला मानत नाही, फक्त आणि फक्त व्ह्यूजसाठी किंवा जय भीम बांधवांकडून हिला थोडंसं म्हणजे की बाबा विरोधात नाही गेले पाहिजे म्हणून ही फक्त नाव घेण्याचं काम करते. तुम्हाला ह्या व्हिडिओच्या द्वारे तर कळालंच असेल की बाबा हिचं नाटक काय आहे. आता दुसरी गोष्ट, हिनं काय बोलली की म्हणजे ही कालचा विषय कशाचा, तर त्या ह्याचा काय ते हां मी शिवीगाळ का करते, म्हणजे ती बाई शिवीगाळ का करते, तर जे मला फालतू कमेंट करतात फक्त मी त्यांनाच शिवीगाळ करते, त्या लोकांना मी शिवीगाळ करते. तर आता पहिलं हा व्हिडिओ ऐका.
तुम्ही जे मुंबईमध्ये चोऱ्या माऱ्या करायला लागलेत तसं करून मिळणार नाहीत. मुंबईमध्ये गेले तुम्ही दुकानं फोडायला लागलेत, तुम्ही हॉटेलामध्ये जाता, खाता आणि तिथून बिल न देताच निघून येताय, असं चालणार नाही.
आता मला तुम्ही सांगा, जे आंदोलनाला गेलेला जो माझा मराठा समाज होता तो सगळे हिला घाण कमेंट केलेला समाज आहे का हो? म्हणजे आंदोलनाला आरक्षण मागण्यासाठी जो गेलेला माझा मराठा बांधव आहे ती सगळेच हिला कमेंट करत होते का? जे कमेंट करताय डायरेक्ट त्याला ही शिव्या देऊ शकते, सगळ्या समाजाला नाही. पण हिनं काय केलं माहितीये का की डायरेक्ट मराठा समाजाने मुंबईमध्ये गेल्यानंतर चोऱ्या चपाट्या करायला चालू केले, हे असं डायरेक्ट व्हिडिओतून सांगितलं. दुसरी गोष्ट म्हणजे दुकानं फोडायला चालू केले, हॉटेल तोडायला चालू केले आणि हॉटेलमध्ये जेवल्यानंतर बिल दिलं नाही असं तिने ह्या व्हिडिओद्वारे सांगितलं. तर अगं छपरी खरकटी पत्तरवाडी बाई, कारण तिथले हॉटेलच बंद होते, पाच पाच किलोमीटरवर पाण्याच्या बाटलीसाठी सुद्धा जावं लागलंय, एवढं तरसलोय, हॉटेलच चालू नव्हती. ही झाला पहिला मुद्दा महत्वाचा तोही. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे मराठा समाजाचं जे किंवा या अठरा पगड जातीचं म्हणा किंवा मराठा समाजाचं आरक्षणासाठी जी ही आंदोलनाला लोक मुंबईत गेलते ना मुंबईत, तर त्यांच्यावर ही मीडियावाले, ही आमचे पोलीस बांधव एवढी नजर ठेवून होते. तर मुंबईमध्ये गेलेला असताना जर कुणाची सुई जरी चोरली असती तर ह्या मराठा समाजानं कुणाची सुई जरी चोरली असती तरी सगळ्या सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाले असते. एका हॉटेलला हात जरी लावला असता, हॉटेलला फोडायचं तर लांबच राहिलं, सहज हात जरी लावला असता तरी सगळ्या सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाले असते. इतकंच नाही, हॉटेलमध्ये जेवून जर ही तसंच बाहेर आले असते तरी सुद्धा का तर ह्या समाजाच्या चुका पकडण्यासाठी पावलोपावली तिथं दुसऱ्या वेशात सुद्धा लोक फिरत होती. पण माझ्या मराठा बांधवांनी असं काही केलंच नाही. आणि जर तू म्हणती ना, जर तुला एका बापानं तुझ्या आईपशी तुला पैदा करताना तुझा बापच गेलता ना, तर तू एक काम कर, माझ्या मराठा बांधवांनी तिथं चोऱ्या केल्या, हॉटेलं फोडले किंवा जेवण करून नाही पैसे देताच बाहेर आले, जे तू ही आरोप केलेस तर तू त्याचे पुरावे दे आणि सिद्ध करून दाखव. नाहीतर मी म्हणजे मीच नाही तर आमचा मराठा समाज असा समजल की तुला पैदा करताना तुझ्या आईजवळ तुझा बाप पण होता गेलेला, हे असं खोटं बोलणाराच कोणतरी गेलता. जर खरंच तुझा बाप गेला होता ना तर तू ह्याचे सगळे पुरावे टाक की बघा हे असं असं, कारण नाही केलेल्या गोष्टीचे सुद्धा आरोप तिथं मराठा समाजावर केले गेले होते काही वेळा. आणि मीडियावाल्याला दिसलं नाही की माझ्या मराठा समाजाने चोऱ्या केल्या.
कुठेही असं नाही, एकही कुठला व्हिडिओ नाही, कुठेही मीडियाला दिसलेलं नाही मराठा समाजाने चोऱ्या केल्या आणि ह्या बाईला घरात बसून दिसलं की तिथं गेल्यानंतर. आणि ह्या बाईवर हे जे माझा मराठा समाज भोसरी पोलीस स्टेशनला केस करायला गेलेला आहे गेलेला आहे ना, हिनं संविधानाला खूप भीती म्हणे, हिनं संविधानाला खूप मानती म्हणे. मग संविधानाला हिनं मानती तर संविधानामध्ये असे चुकीचे आरोप एखाद्या समाजावर करणं हे लीगली आहे का? लिहिलेलं आहे का आमच्या बापानं म्हणजे डाॅक्टर बाबासाहेब आंबेडकरांनं की कुठल्या तरी एका समाजावर स्वतःच्या हक्कासाठी जर एखादा समाज संघर्ष करत असेल तर त्या समाजावर असे खोटे आरोप तेही सोशल मीडियावर करणं हे आहे का ग बाई? आणि जर तू खरंच संविधानाला मानती, खरंच तू संविधानाचं रक्षण करते आणि खूप संविधानाचं रक्षण करण्याची गरज आहे म्हणती, ही जर तू तुझ्या मनातून केलं असतंस ना तर आमचे सोमनाथ वाघमारे दादा संविधानाचं रक्षण करत असताना त्यांना अटक केली गेली आणि अटक केल्यानंतर त्यांचा पोलीस स्टेशनमध्ये मृत्यू झाला. मग त्यांच्या कुटुंबाच्या हक्कासाठी तू एकदा तर रस्त्यावर उतरली का? ज्या वेळेला संविधानाची बदनामी केली जात होती त्यावेळेला आंदोलन उभं केलं, मोर्चे उभे केले, त्या मोर्चाला तू गेलती का? तू स्वतः सांगते ना की संविधानाच्या जोरावर मी अशी आहे, संविधानाला मानते, तू गेलती का त्या मोर्चाला? नाही गेलेली. तू संविधानाला मानते म्हणते ना, जर तू खरंच संविधानाला मानत असती तर मध्ये त्या एका पोरीनं तुला कमेंट केली तर त्या कमेंट केली त्या पोरीनं म्हणून त्या पोरीचा चेहरा दाखवून तू एक पोस्ट केली, त्याच्यासाठी मी तुला विरोधही केलता. चेहरा दाखवून तू पोस्ट केलती आणि ती पोस्ट काय होती की ही पोरगी वेश्या व्यवसाय, जो आळंदीचा वेश्या व्यवसाय करताना महिला पकडल्या त्या महिलामध्ये ही पोरगी होती, म्हणजे ती पोरगी तिथं नव्हती पण तुला फक्त कमेंट केली म्हणून जे इतकं मोठं काम केलेलं होतं स्वातीताईंनी त्या कामाचं नाव तू त्या पोरीला दिलंच. हे संविधानात लिगली आहे का ग? म्हणजे हे आहे का संविधानात लिहिलेलं कुठं की एखाद्यावर असे खोटे आरोप करणं, खोटं बोलणं आहे का? आणि मी यामुळं स्वातीताईला कॉल केला तर तो कॉल स्वातीताईकडून हिनं घेतला आणि माझ्याकडे ती कॉल रेकॉर्डिंग आहेच, मी ती वेळ आल्यावर पोलिसांनाही दाखवीन. हिला मी फक्त एक विचारलं, ती पोरगी फक्त तिथं होती आणि हिनं काय म्हणली की स्वातीताई उत्तर द्यायला बांधील नाहीत. स्वातीताईच नाही बाई, तू जरी समाजकार्य करत असताना, तू तुझं पर्सनली आणि घरचं कार्य करत असताना कुणीही बांधील नसतं उत्तर द्यायला, पण कुठल्या तरी ग्रुपचं कोणतरी अध्यक्ष असलं आणि त्या ग्रुपनं कुठलं तरी समाजकार्य केलं आणि त्या समाजकार्यामध्ये जर पकडलेल्या गोष्टी चुकीच्या लोकांचे जर चेहरे दाखवले आणि नावं दिले तर मलाच नाही, अखंड भारतालाच नाही, महाराष्ट्राला नाही, अखंड समाजाला तो अधिकार आहे की हे चुकीचं आहे, तुम्ही हे कसं काय दाखवायलेत म्हणायचा हा अधिकार प्रत्येकाला आहे. मग तू संविधानाला लय मानती तर तुला संविधानाचे नियम पण माहित नाहीत का?
तुझ्यासारखी मूर्ख बाई ना या जगात कुठंच नाही. बरं, आता हे विषय आपण थोडे बाजूला ठेवू. आता हिनं दुसरी गोष्ट काय बोलली? आता हिनं संविधानाला खूप मानती बघा, हिनं संविधानाला मानती पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना राजा मानत नाही. मी कालच्या पण व्हिडिओत टाकले, संविधानाच्या जीवावर मी सुरक्षित आहे म्हणती, संविधानाच्या जीवावर मी असं आहे म्हणती, पण ज्यांनी संविधानाचं रक्षण केलं त्यांच्या रक्षणासाठी हिनं म्हणजे काही करू शकत नाही. किंवा ज्यांनी संविधान लिहिलं आज त्याच्यामुळं आपण सुरक्षित आहोत, त्यांना ही राजाही मानत नाही. हिनं काय म्हणते परत एकदा तुम्हाला तो व्हिडिओ ऐकवते,
एकच नेता माझ्या समाजासाठी झालाय, एकच राजा माझ्या समाजामध्ये झालाय. परत माझ्या समाजाला नेतृत्वच मिळालं नाही. माझा समाज हा अनाथ आहे, बेवारस आहे, त्याला वारसदारच नाहीये कुणी. शिवछत्रपतींनंतर माझा समाज हा अनाथ झालेला आहे.
ऐकलेत? हिचं सरळ सरळ म्हणणं आहे, सरळ सरळ की एकच राजा फक्त आणि एकच नेता बरं का, नुसतं राजाच नाही. बरं ठीक आहे, भले ही छत्रपती शिवाजी महाराजांना छत्रपती आणि राजाची पद होतं, महाराज म्हणून एक पद होतं, पण नेता नेता सुद्धा हिनं फक्त एकच मानते, छत्रपती शिवाजी महाराजांनी राजा सुद्धा एकच मानते. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात नाहीत आत्ता, पण त्यांनी जे संविधान लिहिलंय ना त्या रूपात ते जिवंत आहेत. त्यांनी जे हे भारत देशाला संविधान दिलेलं आहे ना, संविधान जरी डॉक्टर बाबासाहेब आपल्याला असे जिवंतपणे इथं दिसत नसले तरी आत्ता पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिवंत आहेत. आणि ती कसे जिवंत आहेत तर संविधान रूपात, कारण ते जिवंत असताना वर्गाच्या बाहेर बसून शाळा शिकले आणि खूप बिकट परिस्थितीतून सुद्धा ती शिकले आणि संविधान लिहिलं. आता त्याच्यामध्ये काही शाहू महाराजांनी मदत केली म्हणतात, पण मला एक सांगा, शाहू महाराजांनी मग बाबासाहेबांनाच का मदत केली, दुसरे कोण नव्हते का? तर शाहू महाराजांनाही कळलं होतं की बाबा त्या काबिल आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि हे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच करू शकतात, त्यांची बुद्धी तेज आहे, दूरदृष्टीचे आहेत, हे शाहू महाराजांना माहीत होतं. आता दुसरी गोष्ट मी काय म्हणते की हिनं संविधानाच्या आधारावर असं आहे, संविधान सुरक्षा करतंय असं तसं म्हणती, मग ही एकच राजा कशी मानती? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ही राजा का नाही मानत? म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जनतेचं काहीच हित केलं नाही का? हिच्या स्पष्ट बोलणं काय आहे तर जनता काय वाल, जनतेला कोण वालीच नाही, भेटलाच नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांनंतर जनतेला कोण वालीच भेटला नाही, हिचं सरळ म्हणणं आहे व्हिडिओत. तर मला सांगा, मग डाॅक्टर बाबासाहेब आंबेडकर जनतेचे वाली नव्हते का? हिनं सरळ सांगितलं की एकच राजा. आता हिचं सरळ म्हणणं आहे की एकच राजा, एकच नेता होऊन गेला, त्यानंतर ना राजा झाला नाही, नेता झाला नाही, जनता पोरकी झाली, जनतेला वालीच भेटला नाही कोणी. का भेटला नाही जनतेला वाली? एवढं हळूहळू व्यक्त करत होती. मग मला एकच म्हणायचंय की डाॅक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या जनतेला वाली भेटले नव्हते का ग बाई? तू डाॅक्टर बाबासाहेब आंबेडकरांना राजा मानत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रातल्या तमाम अठरा पगड जातीला घेऊन स्वराज्य निर्माण केलं, पण डाॅक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त तेवढंच संरक्षण नाही केलं, तर अखंड भारताचं संरक्षण करण्यासाठी संविधान लिहिलं. डाॅक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जिवंत असताना तर खूप महान कार्य केलं, पण जेव्हा ते आत्ता आपलेत नाहीत, दिसत नाहीत आपल्याला, पण कायम ह्या भारत देशाचं संरक्षण करण्यासाठी त्यांनी ते संविधान रूपात आत्ता पण आपले जिवंत आहेत. आणि आत्ता पण डाॅक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राजाच आहेत संविधान रूपात. आत्ता मी एकंदरीत एकच म्हणेन की आत्ता सुद्धा आपले एक राजा जिवंत आहे, तो राजा कोण असेल ना, तर माझ्या डाॅक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान आहे. बरं, ही विषय आपण थोडा बाजूला ठेवू. हिनं हिंदू धर्माचं रक्षण करते, मी हिंदू धर्मासाठी झटते म्हणून काही लोकांना बरं वाटलं नाही म्हणून काही सांगायचे लोक किंवा बिग्रेडचे लोक येऊन इथं गोंधळ घालायले म्हणती का, तर म्हणे हिनं हिंदू धर्म वाढवते, सांभाळते, मग आपल्या महाराष्ट्राला एकच किंवा जनतेला एकच राजा कशी म्हणलीस? माझे संभाजी महाराज राजा नव्हते, हिंदू धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज असं संबोधित केलं जाते. हिंदू धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज. जर हिनं स्वतःच हिंदू धर्म मानतेय म्हणे, तर मग हिनं एकच राजा एकच नेता समाजाला लाभला आणि नंतर समाज अनाथ झाला, माझा समाज अनाथ झाला, माझा समाज असं हे सांगत होती का? मग ह्या समाजाला छत्रपती संभाजी महाराज हिंदूंचं रक्षण करणारे होते, तेही राजा होते आणि त्यांनी जनतेचं हित काहीच नाही का केलं? हिला हेही माहीत नाही का? मग हिनं एकच राजा कसं काय म्हणली? म्हणजे हिला कदाचित इतिहास माहीत नसेल किंवा मग ही हिनं बाकीच्या जी थोर पुरुषांना आहे ती मानत नसेल. हिंदूचं रक्षण, हिंदू धर्माचं रक्षण करत असताना माझ्या राजाला जेव्हा औरंगजेब घेऊन गेला आणि इतक्या घाणेरड्या प्रकारे त्रास दिला, शरीराची कातडी सुलली, डोळेमध्ये तापलेल्या गजन्या घातल्या, नख उलटले का?
तर कुठंतरी त्याला वाटत होतं की बाबा ही धर्म बदलेल, पण माझ्या राजानं असं नाही करता स्वतःच्या जीवाचं बलिदान दिलं हिंदू धर्मासाठी. आणि तरी तू सांगते की मी हिंदू धर्माचं रक्षण करते म्हणून ही विरोधक आहे तर ह्याच म्हणजे आपल्याला फक्त एकच राजा, माझ्या समाजाला एकच राजा लाभला. मग माझ्या महाराजांचं बलिदान व्यर्थच झालं का माझ्या शंभूराजांचं? आणि ती व्यर्थ होण्याचं कारण तुझ्यासारख्या काही अवलादी पैदा केल्यात, चुकून पैदा झाल्यात बापाकडून. कारण तुला हेही, तू स्वतः हिंदू हिंदू म्हणते, पण तुला हेही माहित नाही की फक्त छत्रपती शिवाजी महाराजच राजा नाही तर माझे शंभू शंभू महाराज पण राजेच होते ग या जनतेला. आणि खूप छान पालकत्व निभवलंय माझ्या संभाजी महाराजांनी धर्माचं रक्षण करण्यासाठी जीवाचं बलिदान आणि इतकं म्हणजे इतकं विचित्र प्रक प्रकारे बलिदान दिलेलं आहे. बरं, आता तुला दुसरी एक गोष्ट माहितीसाठी सांगते. ज्या वेळेला छत्रपती संभाजी महाराजांना इतकं विचित्र प्रकारे त्यांना त्रास दिला, त्यांचे नख उलटले, शरीरावर कातडी सोलून त्याच्यावर मिठाचं पाणी मारलं, चटणीचं पाणी मारलं, जीभ तोडली, डोळ्यात गजन्या घातल्या आणि शेवटी त्यांना मारलं गेलं. मारलं गेलं, तुकडे तुकडे केले आणि तुकडे तुकडे करून वडूच्या तिथं आसपास टाकले गेले वडू. मग तिथं तुकडे टाकले नंतर औरंगेनं सांगितलं, जो कणी संभाजी महाराजांचे तुकडे उचलल किंवा त्यांना अग्नी देईल त्याच्या घराला उद्ध्वस्त केलं जाईल, त्यांनाही अशाच प्रकारे मारून तुकडे तुकडे केले जातील. हिंदू म्हणती ना, हिंदू धर्माचं रक्षण करणारे जे स्वतः छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदू धर्माचं रक्षण करत असताना जीवाचं बलिदान दिलं, पण बाकीचे हिंदू मात्र सगळे झोपलेले होते ग त्यावेळेला. कुणीही ते तुकडे वेचायला आलेले नाही, कुणीही. पण आमचे गणपत महार, त्यांना ते बघवत नव्हतं की रस्त्याला पडलेले तुकडे त्यांना कुत्रे कावळे वडायला लागलेत, खायला लागलेत, त्यांचं हृदय कापलं गेलं. आणि गणपत महारांनी स्वतःच्या परिवाराचा विचार नाही करता, तिथं वडू बुद्रुक म्हणून एक गाव आहे, स्वतःच्या पर परिवाराचा विचार नाही करता स्वतःच्या, कारण औरंग्या ही संभाजी महाराजांसारख्या थोर व्यक्तीला, थोर राजाला मारू शकते, तर ह्याच्या कुटुंबाचा नायनाट करायला काय वेळ लागणार आहे. पण त्यानं कुटुंबाचा विचार नाही केला, स्वतःचा विचार नाही केला, त्यानं ती सगळे तुकडे जमा केले. शिवले नावाच्या व्यक्तीला घेऊन ती सगळे तुकडे शिवले गेले. तुकडे शिवल्यानंतर त्यानं प्रत्येकाचे दारं ठोठावले की आपल्याला आपल्या राजाला, आपल्या शंभू राजाला अग्नी द्यायची आहे, चला.
ना राजाची शिकाळी धरायला एक जण तयार झालं नाही, ना राजाला अग्नी द्यायला एक जण तयार झालेलं नाही. का तर प्रत्येकाला स्वतःच्या जीवाची भीती होती, स्वतःच्या परिवाराला औरंग्या त्रास देईल म्हणून भीती होती. पण त्यावेळेला मात्र माझ्या गणपत महारानं बैलगाडीत राजांचं शेव टाकलं आणि ती बैलगाडी तुळापूरला वडत नेली. तिथं तीन नद्याचा संगम होता आणि बैलगाडी सहित अग्नी दिली. आत्ताही तुळापूरला माझ्या सं संभाजी महाराजांची समाधी आहे बरं का. आणि एवढं झाल्यानंतर आपल्याला हे मान्यच करावं लागेल की आपल्या पूर्वजांकडून खूप त्रास झाला. मग त्या भटुकळेचं ऐकून किंवा पेशवेचं ऐकून म्हणा, पेशवेचं संभाजी महाराज गेल्यानंतर कदाचित औरंगेने ही राग डोक्यात धरला असेल. आमच्या गणपत महाराजांच्या घराचा तर नायनाट केला, त्यांना तोडलं गेलं, म्हणजे त्यांना खूप बेकार परिस्थितीत मारलं गेलं. पण त्यानंतरचा काळ इतका बेकार आला म्हणजे माझ्या महार बांधवांसाठी की जगणं मुश्किल होतं. आज तुम्हाला मग ती बोलू नाही, पण आज तुम्हाला सांगते, आपण जेव्हा आंदोलनाला गेलोत, बरोबर, आपण जेव्हा आंदोलनाला गेलोत, आपल्याला आंदोलनाला गेल्यानंतर तिथले खवया गल्ली बंद केली सरकारने. किती दुःख झालं हो मनाला आपल्या, झालं की नाही, झालं की नाही सांगा, किती वाईट वाटलं. मग चौदार तळेचं पाण्याला पाण्यापासून ज्या आपल्या भारताचं संविधान लिहिलेले आहेत ना, आपले डाॅक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आमचे महार बांधव यांना चौदार तळ्याला हात लावण्यापासून रोखलं गेलं. त्यांना किती वाईट वाटत असेल हो त्या परिस्थितीत, तुम्हीच सांगा ना. ना त्यांना कुणाच्या माटाला हात लावायला भाग नव्हता, विहिरीला हात लावायला भाग नव्हता, म्हणजे कितीतरी त्यांना गोष्टी अडवल्या होत्या. आपल्याला फक्त खवया गल्ली बंद केली तर आपलं काळीज तुटलं की सरकारनं आपल्याला असं केलं. दुसरी गोष्ट कसं असतं हो, ज्या झाडाची फुलं कधी ना कधी त्याच्या खाली येतात. दुसरी गोष्ट, लालबागच्या राजानं, लालबागच्या राजाच्या ट्रस्टनं, मंडळानं आपल्या मराठी बांधवांना दर्शनाला येऊ दिलं नाही. खेदाचीच बाब आहे, वाईट वाटण्यासारखंच आहे. आपल्याला किती वाईट वाटलं, आपण किती म्हणजे बहिष्कार किती टाकला लालबागच्या राजे राजावर, टाकला का नाही? काही जणांनी लालबागच्या राजावर टाकला, काही जणांनी त्या मंडळावर टाकला. मान्य आहे, ती लालबागच्या राजाला सुद्धा मान्य नव्हतं म्हणून विसर्जन लवकर झालं नाही. खूप परेशान केलं त्या मंडळाला माझ्या लालबागच्या राजानं. पण मला दुसरा एक प्रश्न विचारायचा आहे हो, काळाराम दर्शनासाठी, काळाराम दर्शनासाठी माझ्या डाॅक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पण अशीच बंदी घातली होती ना, किती त्यांचं हृदय तुटलं असेल हो. मला फक्त एकच म्हणायचंय, मला म्हणजे वाईट वाटून घेऊ नका, पण मला फक्त एकच म्हणायचं आहे, जेव्हा एखादी वेळ आपल्यावर येते ना तेव्हा आपल्याला कळतं की त्या वेळेला त्यांच्यावर काय म्हणजे किती वाईट वाटत असेल ना, का त्यांना बी आपल्यासारखंच अगदी वाटलं असेल. म्हणजे कुठंतरी आपल्याला सुद्धा मान्य करावं लागेल की ठीक आहे, आपले पूर्वज साधे भोळे असतील किंवा हे पेशव्याच्या दबावाखाली येऊन म्हणा किंवा कशासाठी का होईना, पण त्रास तर त्या लोकांना भोगावा लागलाय ना हो, मान्य तर करावंच लागेल, करावं लागेल का नाही. आणि त्या पिरियडमध्ये ह्यांना खूप त्रास भोगावा लागला. गळेमध्ये मटके बांधले गेले, कमरेला झाडू बांधली गेली. ही सगळा त्रास सहन करत असताना आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकून सवरून ह्या जी रूढी परंपरा ह्या जी सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यातून बाहेर समाजाला काढलं. मग मला सांगा, किंवा महिलांना चूल आणि मूल किंवा महिलांवर होणारे अधिक अत्याचार किंवा नोकरी करायच्या परवानग्या नव्हत्या किंवा ही नऊ दहा तास नोकऱ्या, बोनस, ही जी सगळे प्रकार आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे भेटले. फक्त हे ते काळ तेवढ्याच काळापुरते नाही, तर ते आत्तापर्यंत पण आपल्याला संविधान रूपात भेटलेले आहेत. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजा नाहीत का? सांग ना बाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजा नाहीत का? आणि एवढंच नाही, मी तर हेच म्हणन की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी राजा आहेत ते आत्ता पण आपले संविधान रूपात जिवंत आहेत आणि ते राजा इतके छान आहेत की त्यांचं कर्तव्य ते आत्ता पण बजावत आहेत, प्रजेची सुरक्षा करणं. आणि नुसते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज किंवा नुसते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच नाही, तर आपले शाहू फुले, सावित्रीबाई फुले, अहिल्यादेवी होळकर, असे आपले जी लहुजी उस्ताद, अण्णाभाऊ साठे, असे जेवढे थोर पुरुष, संत गाडगे बाबा, जेवढे थोर पुरुष आपल्या समाजाला लाभले, त्यांनी निस्वार्थीपणे समाजावर, अरे आमच्या सावित्रीमाईंनी अंगावर चिक्कल माती झेलली आणि ही चिक्कल माती कशासाठी झेलली तर महिलांनी शाळा शिकली पाहिजे. सावित्रीमाई माईंनी जेव्हा महिलांची पहिली शाळा खुलली ना बुधवार पेठेमध्ये, तर तुम्हाला माहिती आहे तिथलं बुधवार पेठ का बसले, ह्याच्या आधी पण मी एक व्हिडिओ टाकला होता. सावित्रीबाईंनी फुल सावित्रीबाई फुलेंनी रात्रीची शाळा घ्यायला चालू केली, निराक्षर शाळा. रात्रीची मग ती साक्षरतेची मोहीम त्यावेळेस राबवली जायची. मग ती रात्रीची शाळा घ्यायला खंद लावून ती चालू केली. काही भटुकळेली वाटलं की आता हा समाज शिकला तर हा समाज पुढे जाणार, ह्यांना सगळं ज्ञान येणार, म्हणून तिथं काही केलं माहितीये, त्यांनी एक बंगालवरून बाई आणली, वेश्या व्यवसाय करणारी एक बाई ठेवली. एक म्हणत म्हणत तिथं बाया आणल्या आणि तिथं आणि सावित्रीमाईला बदनाम करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या अंगावर चिक्कल माती फेकली गेली.
मग सावित्रीमाई पण राणी असू शकत नाही का हो? म्हणजे यांचं योगदान काहीच नाही लागलं का समाजाला? यांचं योगदान समाजाला लागलेलं नाही का? मग ही बाई कसं काय म्हणू शकती की आमचा समाज अनाथ झाला, समाज असा झाला, समाज तसा झाला? म्हणजे पहिली गोष्ट ही बाई फक्त एकंदरीत काय करते, दोन धर्मामध्ये, दोन जातीमध्ये किंवा जाती जातीमध्ये वाद लावून बाजूला व्हायचं काम करते. तर माझ्या बांधवांना कळकळीची विनंती आहे, हिच्या असल्या कुठल्याच भोलथप्पाला तर बळी पडूच नका.